बाराच वेळ झाला.
गेले लहान लेकराचे.
मग भाऊ कुठून आलात? जय शिवराय.
जय शिवराय. काय कुठं घ्यायचं? आता आपण बघतोय अंतरवाली सराटीमध्ये सात वाजून अडतीस मिनिटं झालेले आहे. जरांगे पाटलाचे पत्रकार परिषद चालू आहे. आज चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीस आज सभा आहे. ठीक बारा वाजता जरांगे पाटील गा ग्राउंडवर येतील. कोणीही गोंधळ करू आपण बघू शकतो जरांगे पाटलाचं मीडिया. इथंच जरांगे पाटलाने आमरण उपोषण केलं होतं चौ सतरा दिवसाचं. जरांगे पाटला मिलिटरी फोर्सचा पण बंदोबस्त आहे. रात्रीपासून बघतोय मी. आणि आपण बघू शकतो इथं किती पब्लिक उत्साही आहे जरांगे पाटलाला ऐकण्यासाठी. हा परिसर आंतरवली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना. बघू शकतो तुम्ही.
काय आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं.
आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं, कोण म्हणत देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणत देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. एक मराठा लाख मराठा.
मराठा लाख मराठा,
जरांगे पाटील आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
मग तुम्हारा साथ आहे.
जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी.
शिवरायाच मावळ एकच मिनिट. हा वा वा वा.
काय केलं? शूटिंग केला शूटिंग केला तुम्ही?
शूटिंगच करायचं होतं ना. ओके झालं. अंतरवाली सराटी.
माझ्या मुलाच्या हितासाठी त्या ऐतिहासिक सभेचा मी साक्षीदार आहे. घराघरातून मराठा या आरक्षण विषयासाठी पेटून उठलाय. आपल्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या वतीनं सरकारला आज विनंती आहे, तुमच्या हातात चाळीस दिवसापैकी तीस दिवस झाले, आणखी दहा दिवस आहेत. आज हा लाखांनो जनसमुदाय हा जनसागर अंतरवालीचा उसळलाय. त्या जनसागराचं एकच म्हणणं आहे, राहिलेल्या दहा दिवसात मराठा समाजाला आरक्षण जाहीर करा. माझ्या मायबाप मराठा समाजानं जो शब्द दिलाय त्या शब्दावर माझा मराठा समाज आजही ठाम आहे. चाळीस दिवस दिले, माझ्या मराठा समाजाने शब्द दिला होता, चाळीस दिवस ही सरकारला विचारणार नाही. आणि माझ्या जातवान मराठ्यांनी तुम्हाला आजपर्यंत एक शब्द या आरक्षणाबाबत विचारला नाही. तुमच्या हातात आणखी दहा दिवस आहेत. या दहा दिवसात मराठा समाजाला आरक्षण पाहिजे. जर तुम्ही नाही दिलं तर मग चाळीसव्या दिवशी सांगू.
सात
माझा मराठा समाज शांततेत आलाय आणि दिलेल्या शब्दाप्रमाणे शांततेत सुद्धा घरी जाणार आहे. मराठ्यांची अवलाद दिलेला शब्द मोडत नाही. आलेला समाज शांततेत आला आणि सगळ्या पोलिसांनी बघितलं बरं का शांततेत आलाय म्हणून. पोलिसच मला सांगत येऊ, खरंच मराठ्याला माना लागत म्हणते शांततेत आले. आणि बघा तुम्हाला विनंती करून सांगतो भाऊ, आपल्या वाटानं सुद्धा एकमेकाला भाकरी दिल्यात आपल्या बांधवांनी, आपल्या बांधवांनी पाणी सुद्धा दिलंय. आपला थोडीफार गैरसोय आमच्याकडून झाली असेल त्याबद्दल आम्ही तुमची माफी सुद्धा मागतो. आपल्या लेकरां बाळासाठी खूप आपण दहा पिढ्या सहन केलंय. एवढं ऊन आणि थोडी गैरसमज झाली असेल, गैरसोय झाली असेल ते पण सहन करा भाऊ. कारण आपल्या लेकरांना जर आपल्याला आनंदात आणि सुखात बघायचं असेल तर आपल्याला हा संघर्ष आणि हा त्रास सहन केल्याशिवाय पर्यायच नाही, पर्यायच नाही. तुम्ही रात्रंदिवस उन्हात पावसात वाऱ्यात जे काबड कष्ट करता त्याचा चीज करायचा आता खरा दिवस आलाय. आता आपण नाही हटायचं. तुमचा मुलगा म्हणून सांगतो, मराठा समाजाच्या पदरात आरक्षण टाकल्याशिवाय हा मनोज जरांगे इंचही मागे हटणार नाही, एक इंच. आज आम्ही सरकारला जाहीरपणाला विनंती करून, शेवटची विनंती करून सांगतो, आता हिला शेवटचीच म्हणावं लागणार आहे. मराठा समाजासाठी गठीत केलेली समिती, तिचं काम आता बंद करा. तुमचं आणि आमचं ठरलं होतं चार दिवसात कायदा पारित होणार नाही, एक महिन्याचा वेळ द्या, आधार घेऊन कायदा पारित करतो. पाच हजार पानांचा पुरावा समितीला मिळालाय, त्याचा.
काय केलाय? शूटिंग केला? शूटिंग केला तुम्ही?
शूटिंगच करायचं होतं ना. ओके झालं.
कोणत्या गावचे पण? नमस्कार.
एक मराठा लाख मराठा. हे जरांगे पाटलांचं घर आहे. सिमेंटची पत्रे बघू शकता तुम्ही. छोटंसंच घर आहे. मी सामाजिक कार्यकर्ता मनीष भाऊराव मोगल, लासूर स्टेशन, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. अंतरवाली सराटी येथे अकरा तारखेपासून सामाजिक सेवक स्वयंसेवक म्हणून इथं काम करतो. अंतरवाली सराटीच्या उपोषणस्थळी बघू शकता जरांगे पाटलांचं हे छोटंसं घर. जय जिजाऊ, जय शिवराय.
वा माऊली येथे स्वच्छताचं काम करत आहे. अरे त्यांची विराट सभा बळीराजा अंतरवाली सराटी.
मी मनीष भाऊराव मोगल, लासूर स्टेशन, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हो.
मी लासूर स्टेशनवर आलो आहे आणि इथं स्वच्छ
किती दिवस झाले येऊन?
दीड पाऊन दोन महिने होत आले.
हो का?
मी इथं अंतरवाली सराटी स्वच्छतेचं काम करतो आहे आणि आपल्या माध्यमातून बघू शकतो तुम्ही ग्रामपंचायत हा जो पूर्ण परिसर आहे आपला इथला अंतरवाली सराटीचा सर्व संपूर्ण स्वच्छ करणे, इथं उपोषणस्थळी स्वच्छ करणे. सर्व महाराष्ट्रातील जनतेस आवाहन करेल की आपल्या आपल्या भागामध्ये साखळी उपोषण असेल, काय असेल, जरांगे पाटलाची सभा असेल, मराठा आरक्षणाचा कुठलाही प्रश्न असेल तर आपण भरभरून त्याच्यात सहभागी झालं पाहिजे. आणि आपल्या माध्यमातून हीच विनंती आहे की आपणही असं मराठा आरक्षणासंबंधी का कार्यात सर्वांनी स्वतःला झोकून द्यावे. जय जिजाऊ, जय शिवराय. आपण बघू शकता इथं परिसर, संपूर्ण परिसर.
मंदिरा मागे.